SantDyaneshwaranchiMuktai या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक म्हणजेच DigpalLanjekar सर आत्ता आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. कसे आहात?
मी खूप छान.
अच्छा, तर चित्रपटाचं नाव संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असं काय?
ही चारही भावंड चैतन्य स्वरूप भगवंताचा अंश आपल्या महाराष्ट्रात अवतरले आणि त्यांनी आपल्याला जगण्याचा अर्थ शिकवला, माणूस धर्म शिकवला.
हं. हं.
तर तरीसुद्धा या दोन भावंडांमध्ये सगळ्यांचाच एकमेकांबद्दलचा जिव्हाळा वेगळा आणि प्रत्येकाचा स्वभावसुद्धा वेगळा.
नक्कीच.
निवृत्तीनाथ महाराज हे आदिशंकराचे अवतार मानले जातात, त्यामुळे ते स्थितप्रज्ञ आहेत, ते भावूक होत नाहीत फारसे, ते त्या सगळ्याच्या पलीकडे पाहू शकतात. सोपान काका महाराज हे त्या अर्थाने तटस्थ आहेत या सगळ्या काही भावंडांमध्ये, आणि ते एका अर्थाने या सगळ्यांची पाठिंब्याची योजना आहेत, सपोर्ट सिस्टीम आपण ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो तसे सोपान काका आहेत. आणि मात्र भावनेचा ओलावा, जिव्हाळा हा ज्ञानेश्वर माऊलींकडे, म्हणून आपण त्यांना माऊली म्हणतो.
माऊली म्हणतो. <chuckles>
आणि आदिमाया आदिशक्ती मुक्ताई तर आईच आहे स्वतः.
हं.
आणि या दोघांमधला अनुबंध हा फार विलक्षण आहे. म्हणजे ते गुरु शिष्य आहेत एकमेकांचे. म्हणजे कधी ज्ञानेश्वर माऊली हे मुक्ताईचे गुरु होतात, तर कधी मुक्ताई माऊली ज्ञानेश्वर माऊलींची गुरु होते. त्या असं सगळा तो अनुबंध असल्यामुळं अभ्यास करताना जे जाणवलं, आपल्या सगळ्या मार्गदर्शकांनी जे सांगितलं त्यानुसार हा अनुबंध अधोरेखित करावा यासाठी संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असं नाव त्याला दिलं.
वा वा वा, नक्कीच. इतकं छान विश्लेषण तुम्ही नावाचं केलंय की यातच समजून येतं की सरांचा किती गाढा अभ्यास आहे या सगळ्या गोष्टींचा. एक आतून आतला प्रश्न आहे की दिग्पाल स्टाईलमध्ये असं नाटक, व्यावसायिक नाटक, शिवाजी महाराजांची कीर्ती सांगणारं किंवा तत्सम कोणतंही प्रेक्षकांना बघायला मिळेल का?
प्रयत्न करू, पण आत्ता माऊलींनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काम दिलेलं आहे. <laughs> हे काम आधी पूर्ण करू त्यांनी दिलेलं, आणि मग या सगळ्याचा नक्की विचार करू, कारण रंगभूमी ही आपली मायभूमी आहे.
<laughs> नक्कीच.
सुरुवात आम्ही इथूनच केली आणि आत्तासुद्धा आमचे गुरुजी जे आहेत प्राध्यापक शामराव जोशी, त्यांनी एक दंडक घालून दिला की 2 किंवा 3 चित्रपट झाल्यानंतर पुन्हा रंगभूमीशी संबंध सांगणारं काहीतरी नक्की करावं. म्हणूनच आपण तो बहिर्जी होता हा अभिवाचनाचा प्रयोग सुरू केला.
अभिवाचन.
काहीतरी त्याचा संबंध नक्कीच नाट्यीकरणाशी, नाट्य रूपांतराशी असा आहे. त्यामुळं रंगभूमीची नाळ कधी तुटणार नाही. हे नाटक कधी होईल हे आत्ता लगेच सांगता येणार नाही, पण होईल हे निश्चित.
तर आईबाप या भूमिकेतून काय प्रेक्षकांना आवाहन कराल?
मुळामध्ये हा चित्रपट इतक्या मोठ्या विषयावर आहे की त्याची निर्मिती ही आमच्या स्वाधीन असलेली गोष्ट नाही.
हं.
ती याला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि स्वतः आदिशक्ती मुक्ताबाई आणि सर्व संत जे काही आपल्याकडे होऊन गेले त्या सगळ्या संतांचे आशीर्वाद असल्याशिवाय ही कलाकृती निर्माण नाही होणार. त्यामुळं याचे मायबाप हे सगळे संत आहेत आणि त्याच्या पुढचे हा चित्रपट यशस्वी करणारे जे मायबाप आहेत ते म्हणजे रसिक प्रेक्षक.
प्रेक्षक.
तर त्या रसिक मायबापांना मी विनंती करतो तुमच्या माध्यमातून की 18 एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई प्रदर्शित होतो आहे. तर जरूर आपल्या सगळ्या स्वकीयांसह, नातेवाईकांसह, आप्तेष्टांसह, घरच्यांसह, मित्रांसह, ज्याला ज्याला म्हणून घेऊन जाता येईल त्याला त्याला घेऊन जा. ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, आपली सगळी संत मांदियाळी आणि वारकरी परंपरा याचं दर्शन घडवा. रामकृष्ण हरीचा जय जयकार करा, गजर करा. आपण 18 एप्रिलनंतर तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये नक्की भेटूया.
आपल्या सगळ्या प्रेक्षकांकडून आणि आमच्या झेन एंटरटेनमेंटकडून तुमच्या संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईच्या संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.